रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
लिहिलं गेलं. एवढं मोठं काम त्या अपक्ष मंडळींनी या जिल्ह्यात करून दाखवलं, जे मोठ्या मोठ्या शासनाला जमलं नव्हतं. आणि आजही तीच परिस्थिती आहे. तुम्ही ज्या अपेक्षा करून आज दैनंदिन राजकारणात भाग घेताय, राजकारण पुढे ढकलताय, त्या तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी जत तालुक्याचे नेते सन्माननीय जगताप साहेब, त्यांच्या साथीला आम्ही सगळेजण यांनी हे भविष्य पुढचं निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या विभागात जे काही खासदार होते त्यांच्या निष्क्रियतेमुळे निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी विशालदादांना लोकसभेत पाठवण्याची तयारी आम्ही सगळ्यांनी केली आहे. प्रचारात तुमच्यापर्यंत बातम्या काय येतात मला माहीत नाही, परंतु संपूर्ण जिल्हाभर एक चांगल्या पद्धतीचा विचार या ठिकाणी व्हायला लागला आहे आणि त्या विचाराच्या माध्यमातून विशालदादा निश्चितपणाने निवडून येणार यात कुठं शंका राहिलेली नाही. हा आमचा गेल्या 30-35 वर्षाचा अनुभव आहे. अनेक निवडणुका हाताळल्या, पाहिल्या, जिंकल्या, त्याच्यातून लोकांना लाभ दिले. या निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा एक विकासाचं पर्व या जिल्ह्यात निश्चितपणाने सुरू होईल. गेल्या 10 वर्षात थापा मारणे आणि पुढचं हरण दाखवणे याच्याशिवाय दुसरं काही या जिल्ह्यात घडलं नाही. ही पद्धत आता बंद झाली पाहिजे. म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने जी संधी आली आहे या निवडणुकीत अजूनही 10-15 दिवस आहेत. आपल्या सर्व मित्रांना भेटून, आपल्या सर्व सहकाऱ्यांना भेटून तिथपर्यंत हा विचार पोहोचवण्याचं काम करा. नाहीतर पुन्हा एकदा जर ही चूक झाली तर पुन्हा एकदा GST डोक्यावर बसल्याशिवाय राहणार नाही आणि त्या माध्यमातून या देशाचं शोषण हे निश्चितपणाने चालू राहील. आपल्या हाताने आपण आपलं नुकसान करून घेऊ. बंधूंनो, काही वेळेला सामान्य लोकांना राजकारणाचा फार मोठा अनुभव नसतो. त्यांची अपेक्षा असते की हे गंडांतर, हे संकट बाजूला करा, पण तुमच्या हाताने करा.
आपण लोकशाही स्वीकारलेली आहे. ते संकट दूर करण्यासाठी आमचे हात पुरेसे नाही आहेत. तुमचं फक्त एक बोट पुरेसं आहे. एका बोटाने योग्य ते बटन दाबलं की पुढचं आपल्याला न्याय नक्की मिळतो, यात कुठेही शंका बाळगायचं काही कारण नाही. म्हणून या आलेल्या संधीचा चांगला उपयोग करून विशालदादांना एकदा संसदेत पाठवा. तुम्हाला व्यक्तिगत माणसाची किमयाही दिसून येईल आणि सामुदायिक कामं कशा पद्धतीने करता येतात, होतात कशी, याचंही प्रत्यक्षित आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि म्हणून मी सांगू इच्छितो की या जिल्ह्यातील अनेक बाबी पूर्ण करायच्या असतील, बरीच कामं राहिली आहेत, फक्त थापा मारण्यातच गेली 10 वर्ष गेली आणि व्यक्तिगत लाभासाठी ही 10 वर्ष वापरली गेली. मला मुद्दाम या गोष्टीचा उल्लेख करायचा आहे. एका बाजूला जनता डोळे विस्फारून पाहत होती की आमच्या वाट्याला आता प्रगतीचं नवीन क्षेत्र कधी येतंय, परंतु त्याच्यासाठी कुठेही काही प्रयत्न झाले नाहीत. एक पक्ष मोठा झाला, एक माणूस मोठा झाला, याच्या पलीकडे काही झालं नाही. पक्षांनी तर देश ओरबाडून काढला, ही अपेक्षा नव्हती या लोकशाहीमध्ये. आणि म्हणून ही कुठेतरी थांबलं पाहिजे. जीएसटीचं ॲप्लिकेशन, निरनिराळ्या टॅक्सेसचं ॲप्लिकेशन, निरनिराळ्या नवीन कार्यपद्धती या ठिकाणी आणल्या गेल्या की ज्याची गरज नव्हती. त्याचा त्रास आज सर्व शेतकऱ्यांना, शेतकऱ्याच्या तर 100% विरोधी हे शासन गेली 10 वर्ष आपण या ठिकाणी सांभाळलं. शेतीतला एकही पिकाची पद्धत ही आज फायद्यात नाही. काही करा ते तोट्यात जातेच, काही करा. आज बऱ्याच तरुण लोकांनी शेतीकडे पाठ फिरवली. एवढ्या मोठ्या संख्येने शेतीमध्ये समाविष्ट झालेल्या तरुणांनी जर ही पाठ फिरवली तर या तरुणांच्या हाताला कुठलंही शासन काम देऊ शकेल का, हे या ठिकाणी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून प्राप्त परिस्थितीत परत एकदा या शेतीला सुधारणा करण्यासाठी जे काही सहकार्य करावं लागतं ते करायचं असेल तर या ठिकाणचं शासन बदलणं हे एकच काम या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. आणि
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.